केंद्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात आठ डिसेंबरला राज्यातील सर्व बाजार समिती बंद राहणार आहेत, अशी माहिती मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी दिली आहे. केंद्र सरकारनं केलेल्या कृषी कायद्यानं देशभरातील शेतकरी त्रस्त झाले असून केवळ उद्योगपती धार्जिणे धोरण राबवत आहेत. केंद्र सरकारनं शेतकरी वर्गाला या मोठ्या उद्योगपतींच्या तालावर नाचवण्यासाठी सरकारनं हे कायदे आणले असून देशभरातील शेतकरी संतप्त झाले आहेत, अशी माहिती जयदत्त होळकर यांनी यावेळी दिली. शेतकरी नेते शरद पवार यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. येत्या आठ डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद राहणार असल्याची माहिती जयदत्त होळकर यांनी यावेळी दिली.
केंद्र शासनाच्या वतीने सातत्याने शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये धोरणं त्या ठिकाणी स्वीकारले जात आहेत. मागील काही महिन्यापूर्वी आपण बघितलं, केंद्र शासनाने तीन कायदे या ठिकाणी पारित केले. त्या कायदे पारित करत असताना कुठे कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि त्यामुळे या कायद्यामुळे बाजार समिती असतील, कामगार असेल, शेतकरी असेल, याच्यावर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्याचा दुष्परिणाम होणार असल्यामुळे उद्याच्या भारत बंदमध्ये संपूर्ण राज्यभरातल्या बाजार समित्या, त्याचबरोबर Nashik जिल्ह्यातली सुद्धा सर्व बाजार समित्या या ठिकाणी उद्या बंद असणार आहेत. शेतकऱ्यांच्या विरोधात केंद्र शासनाने या संदर्भात जे निर्णय या ठिकाणी घेतले जातात त्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा विचार त्या ठिकाणी घेणं जरुरीचं आहे. केंद्र शासनाने निर्यातीबद्दल सुद्धा ज्या ज्या वेळेस कुठेतरी शेतकऱ्यांना बाजारभाव मिळत असतो त्या त्यावेळेस सातत्याने निर्यात बंदीचा सुद्धा त्या ठिकाणी निर्णय घेतले जातात. असे वेगवेगळे शेतकऱ्यांच्या विरोधातील निर्णय केंद्र शासनाच्या वतीने घेतले जातात. त्यामुळे उद्याच्या भारत बंद आंदोलनामध्ये शेतकरी वर्ग असेल, कामगार असेल किंवा बाजार समिती असतील, हे सर्वजण उद्या त्या ठिकाणी सामील होणार आहे आणि उद्या सर्व Nashik जिल्ह्यातल्या बाजार समित्या या ठिकाणी बंद असणार आहे.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.